मित्र हो, मागील भागात आपण पाहिले की मिसेस राईट यांच्या डायरीतील नोंदीमुळे आपणास स्वामीजींची अमेरिकेतील दैनंदिनी तसेच व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू कळाले. ॲनिस्कॅममधील भारतातील जीवनपद्धती तसेच सॅराटोगा येथील सोशल सायन्स असोसिएशनमध्ये झालेले व्याख्यान हेही आपण पाहिले. प्राध्यापक राईट यांचा स्वामीजीबद्दल असणारा आदर शब्दामधून जो व्यक्त झाला, त्याचप्रमाणे भारतीयाबद्दल अमेरिकेत जे गैरसमज होते त्यांना योग्य उत्तरे स्वामी विवेकानंदांनी दिली. शेवटी शिकागो येथे अनेक अडचणी आल्या, त्याही आपण पाहिल्या. त्यांना स्वामीजीने समर्थपणे तोंड दिले आणि अचानकपणे हेल मॅडम यांची भेट झाली आणि सर्व धर्म परिषदेच्या ऑफिसमध्ये त्या घेऊन गेल्या. आता स्वामीजींचा सर्व धर्म परिषदेमध्ये प्रवेश निश्चित झालेला आहे. मित्र हो, सर्व धर्म परिषदेची पार्श्वभूमी आता आपण पाहणार आहोत. ही परिषद खरोखरीच आजवरच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाची घटना आहे, म्हणजे जगामध्ये अत्यंत महत्त्वाची घटना आहे. आणि कोलंबस अमेरिकेमध्ये उतरला त्या घटनेस 400 वर्ष पूर्ण झाली होती. त्यामुळे अमेरिकेत सर्वत्र उत्साहाचे वातावरण होते. औद्योगिक प्रदर्शन हा पण त्यातीलच एक भाग होता. जगाच्या पाठीवरील रानटी समाजाचा पासून जो आधुनिक समाज आहे, या समाजाचे दर्शन, त्यांचं वेश, त्यांची हत्यारे किंवा त्यांचं जीवन पद्धती, खाद्य याचे दर्शन या औद्योगिक प्रदर्शनामध्ये घडत होते. संगीत, अर्थशास्त्र, महिलांची प्रगती, वृत्तपत्रांचे कार्य, औषधे, शस्त्रक्रिया, व्यापार, देवाणघेवाण, कायदे, सुधारणा या विषयावर परिषदा झाल्या होत्या. पण एवढं सगळं होऊनही मानवाच्या धर्माच्या तत्वज्ञानाची चर्चा झाली नाही असे काही विचारवंतांना वाटले. इतर विषयातील तज्ज्ञ एका व्यासपीठावर येऊन जर चर्चा करत असतील तर धर्मप्रमुख एकत्र येऊन धर्माचे स्वरूप आणि तत्वज्ञान या सर्वांच्या समोर का ठेवण्यात येऊ नये असा विचार पुढे आला.
त्याचे अध्यक्ष अर्थातच चार्ल्स बॉनी होते. ते परिषदेचे अध्यक्ष होते. ते प्रख्यात वकील होते. त्यांचा या कल्पनेला सर्व सभासदांनी प्रतिसाद दिला, पण अर्थातच काही सभासद या कल्पनेला विरोध करणारी होते. मुख्यतः ख्रिश्चन धर्माच्या प्रसारकाकडून त्या कल्पनेला आक्षेप घेण्यात आला. ख्रिस्त धर्म हाच काही सर्वस्वी खरा धर्म आहे, इतर धर्म या धर्म या संकल्पनेला पात्र नाहीत. तसेच या उलट अशा परिषदामुळे विचारांची देवाणघेवाण होते आणि धर्माधर्मात सामंजस्य निर्माण होईल असे म्हणणारे वृत्तीचे विचारवंत पुढे आले होते. मात्र बॉनींनी त्यांची एक समिती स्थापन केली. त्या समितीचे अध्यक्षपद बॉनी यांच्याकडे सोपवण्यात आले. जगातील सर्व धर्म आणि पंथ यांची माहिती गोळा करण्यात आली. भारताच्या निमंत्रणासाठी सुद्धा एक समिती स्थापन करण्यात आली. यामध्ये हिंदू दैनिकाचे संपादक GS Iyer, मुंबईचे BB Nagarkar आणि कलकत्त्याचे प्रतापचंद्र मुजुमदार हेही होते. या समितीमध्ये दोघे जण ब्राह्म समाजाचे नेते होते. अर्थातच ही समिती थोडीशी एकांगी स्वरूपाची होती. भारतातील प्रमुख धर्म हिंदू धर्म जो आहे, या धर्माला प्रतिनिधित्व मिळावे या दृष्टीने समितीने काय विचार केला होता? हिंदू धर्माला निमंत्रण का पाठवले नाही याचे उत्तर मिळत नाही. भारतातील कोणत्या वृत्तपत्रात परिषदेतील माहिती उपलब्ध झाल्याचा किंवा प्रसिद्ध झाल्याचा काहीही उल्लेख नाही. बरं, याची सर्व माहिती किंवा काही माहिती तरी स्वामी विवेकानंदाचे पट्टशिष्य आलासिंगा पेरुमल किंवा भट्टाचार्य व इतर सहकाऱ्यांना समजली नाही. ही सर्व मंडळी सर्व भाषेतील वृत्तपत्र वाचणारी उच्च सुशिक्षित होती. तसेच वृत्तपत्रात जाहीर आव्हान कोठेही नव्हते, सूचना नव्हती. असो, म्हणजे यावरून हिंदू धर्माला निमंत्रण देण्याचा फारसा उद्देश त्यांचा नव्हता असं या वरून लक्षात येतं. एखाद्या कादंबरीत शोभतील अशा विचित्र अघटित घटनातून विवेकानंदाचा प्रवास जीवनाचा एक अध्याय समाप्त झाला होता. परमेश्वर अशा दुःख आणि कष्टाच्या निकषावर घासून महापुरुषांची परीक्षा घेतच असतो. त्यामध्ये स्वामीजी उतरले होते.
आणि शेवटी मित्र, एकंदरीत स्वामीजी तरीही सर्व धर्म परिषदेमध्ये दाखल झाले होते. परिषदेच्या समितीने याचा हेतू निश्चित केला होता. त्यामध्ये हेतू निश्चितच खूप चांगला होता. त्यामध्ये पहा, पहिलं, जगातील सर्व धर्माच्या प्रतिनिधींना एकत्र आणणे. 2, सर्व धर्मामध्ये मान्य झालेली शिकवली जाणारी समान तत्वे निश्चित करणे. धर्मातील विद्वान अभ्यासकांची मते व्याख्याने ऐकून त्या धर्मातील वेगळे वैशिष्ट्य काय आहे हे पाहणे. 4, एखाद्या धर्मातून दुसऱ्या धर्मांना काय घेता येईल हे दाखवणे. आणि 5, जगातील सर्व राष्ट्रामध्ये बंधुभाव निर्माण करणे, जगात शांतता प्रस्थापित करणे. वरील सर्व उद्देश प्रामाणिकपणाचे होते, पण व्यासपीठावर तसेच समितीमध्ये अशा काही व्यक्ती होत्या की ज्या ख्रिस्त धर्म हाच काय तो खरा धर्म आहे व त्याचा प्रसार जगातील सर्व भागामध्ये व्हावा हा अंतस्थ हेतू ठेवून परिषदेचे आयोजन केले होते, हे नक्की. परिषदेच्या सर्व कार्यक्रमात भाग घेतल्यानंतर आणि जे घडत आहे ते पाहिल्यानंतर विवेकानंदांनी नंतर एका पत्रात मध्ये असे म्हटले आहे की ख्रिश्चन धर्माचे श्रेष्ठत्व सिद्ध करण्याच्या दृष्टीने ही सर्व धर्म परिषद भरवण्यात आली होती. धर्माचे श्रेष्ठत्व भौतिक समृद्धीवर ठरत नसते, तर माणसाच्या मनाच्या व्यापकतेच्या आणि सुसंस्कृततेच्या सदाचरणाच्या सामर्थ्यावर ते अवलंबून असते. याचा उच्चार करण्यासाठीच रामकृष्णाचा सर्वश्रेष्ठ शिष्य नरेंद्र अनेक अडचणी पार करून आदल्या दिवशी या सर्व धर्म परिषदेमध्ये उपस्थित राहण्यासाठीच शिकागोला आला होता. हे अंतिम सत्य आहे. स्वामीजी नंतर एकदा म्हणाले होते की मला स्वतःला हिंदूचा सनातन शाश्वत धर्म विश्वासमोर मांडता यावा यासाठीच एखादे व्यासपीठ मिळावे आणि यासाठीच सर्व धर्म परिषद याचे आयोजन व्हावे. हा सर्व योगायोग नसून हीच जगदंबेची इच्छा आहे अशी मला मनोमन खात्री पडते. सर्व धर्म परिषद शिकागो येथे आर्ट इन्स्टिट्यूटच्या भव्य इमारतीत विराजमान म्हणजे भरली होती. त्यामधील कोलंबस हे सभागृह होते. त्यात 30 लहान मोठी दालने होती. उच्च शिक्षित समाजामध्ये या परिषदेबद्दल खूप कुतूहल होते, उत्सुकता पण होती. या सभागृहात आसने होती, उभे राहण्यासाठी सुद्धा जागा होती. 5000ची आसन व्यवस्था होती आणि पुन्हा उभे राहण्याची जागा सुद्धा मोकळी होती.
11 सप्टेंबर या दिवशी सकाळी 10 वाजता आवारातील घंटेचे टोल वाजले. परिषदेच्या कामकाजात सुरुवात झाली. जैन, थिओसॉफिस्ट, पारशी, यहुदी, हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन, ग्रीक, इस्लाम अशा जवळपास 10 धर्मपंथांची निवड केली होती. घंटानाद होताच जगातून आलेले प्रतिनिधी मिरवणुकीतून सभागृहात आले होते. विविध प्रकारचे कपडे आणि विविध ध्वजांचे रंग असल्यामुळे या जागतिक मिरवणुकीला विविधतेचा वारसा प्राप्त झाला होता, स्पर्श झाला होता आणि मानव जातीच्या व्यापक पातळीवर एकात्मतेचा हा सोहळा त्याचा प्रतीक होता. मानवजातीच्या धार्मिक आणि सांस्कृतिक इतिहासातील अर्थातच ही अपूर्व घटना होती. 5000 श्रोते असूनही सर्वत्र सभागृहात शांतता होती आणि ती गंभीर होती. अध्यक्ष बॉनी मध्यभागी तर सर्व प्रतिनिधी दोन्ही बाजूंना स्टेजवर बसले होते. पाश्चात्य व पौरात्य अशा दोन गटामध्ये त्याची सर्वसाधारण विभागणी केली होती. व्यासपीठ 50 फूट लांब आणि 10 फूट रुंद असे भव्य होते. त्या व्यासपीठावर खुर्च्यांच्या 3 रांगा होत्या. दुसऱ्या रांगेत विवेकानंद विराजमान झाले होते. भारतातून आलेल्या इतर प्रतिनिधीमध्ये बुद्ध धर्माचे धर्मपाल, जैन धर्माचे गांधी, ब्राह्म समाजाचे मुजुमदार आणि बीबी नगरकर, तसेच थिओसॉफिस्ट सोसायटीच्या डॉक्टर ॲनी बेझंट आणि चक्रवर्ती ह्या व्यक्ती पण होत्या. विवेकानंदांनी पुढे या बाबतीत उल्लेख केला आहे की मुजुमदाराची आणि माझी परिषदेत गाठ पडली. मला मोठा आनंद वाटला, पण मुजुमदार जे कलकत्त्याचे माझे जवळचे मित्र होते ते माझ्याकडे अशा नजरेने पाहत होते की आम्हा देवदूताच्या मेळाव्यात हा शूद्र माणूस का आला आहे. सर्व प्रतिनिधी आसनावर बसल्यानंतर ऑर्गनचे सूर घुमू लागले. सारे सभागृह त्या आवाजाने भरून गेले. जगातील सर्व धर्माचे संप्रदायाचे प्रतिनिधी एका व्यासपीठावर आले होते. 19व्या शतकातच काय, पण जगाच्या आजवरच्या इतिहासात हा अपूर्व क्षण आला होता. पहिल्या दिवशी सर्व कार्यक्रम हा उद्घाटनाचाच होता. आरंभी परिषदेच्या संयोजकाच्या वतीने सर्व जगातून आलेल्या धर्म प्रतिनिधींचे स्वागत करणारी भाषणे झाली. जवळपास ती 7 भाषणे झाली. सर्व धर्म प्रमुखांनी आपल्या व्याख्यानाची टिपणं काढली होती. मात्र या सर्वांच्या मध्ये 30 वर्षाचे जे संन्यासी हिंदू बसला होता, म्हणजे विवेकानंद होते, त्यांनी कोणत्याच प्रकारची टिपणे काढली नव्हती. त्यांचं भाषण अर्थातच उत्स्फूर्त झालं, हे आपणास माहिती आहे. इतर सर्व धर्मगुरू त्यांच्या त्यांच्या धर्माचा प्रसार करण्यासाठीच आले होते. अध्यक्ष बॉनी उच्च स्वरात आनंदाने बोलले की माझ्या अमेरिकन नागरिकांनो, आज काहीतरी अपूर्व घडत आहे. माझे हृदय आनंदाने भरले आहे. पद्धतशीर नियोजनपूर्ण सभा, भव्य व्यासपीठ, विशाल जनसमूह आता विवेकानंदाच्या समोर होता. मित्र हो, वराहनगर मठातून एके दिवशी नरेन निघाला होता. 2.5 वर्ष भारत भ्रमण करून शेवटी कन्याकुमारीला गेला होता. तिथे ध्यान केल्यानंतर मग अर्ध्या जगाला वळसा घालून तो या जागतिक व्यासपीठावर आला होता. केवळ 30 वर्ष पूर्ण असलेल्या तरुण संन्यासाचे मन जबाबदारीच्या जाणीवेने परिपूर्ण भरले होते की आज आपण हिंदू धर्माचे प्रतिनिधी करणार आहोत, जो सगळ्यात सनातन धर्म आहे. एकामागून एक व्यक्ती भाषण करीतच होते. काही वक्त्यांचा भाषणाला श्रोत्याकडून प्रतिसादही मिळत होता. अशातच काही वेळानंतर एकदा अध्यक्षांनी विवेकानंदाचे नाव पुकारले. विवेकानंद नंतर मागावून भाषण करतो असे म्हणाले. पुन्हा एकदा अध्यक्षांनी विवेकानंदाचे दुपारी नाव पुकारले. शेवटी ते व्याख्यानासाठी तयार झाले, पुढे आले. डॉक्टर बेरोज यांनी सर्वांना त्यांचा परिचय करून दिला. भाषण सुरू करण्याआधी विवेकानंदांनी सरस्वती मातेला वंदन केले, मनोमन नमस्कार केला. मित्र हो, पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की स्वामीजींनी कशा प्रकारे अद्भुत शब्द वापरले आणि त्यामुळे पूर्ण सभागृह कसं स्तब्ध भारावलेलं गेलं आणि टाळ्यांचा कडकडाट झाला, हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहूया. तोपर्यंत इथे थांबूया. धन्यवाद. भारत माता की जय.